जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचारी संपावर जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्मचाऱ्यांना संपावर न जाण्याचं आवाहन केलं आहे. राज्य सरकारतर्फे नेमण्यात आलेल्या समितीचा अहवाल राज्य सरकारला मिळाला असून केंद्र केंद्रानं स्थापन केलेल्या समितीचा अहवालही लवकरच येणार असल्याचं अजित पवार म्हणाले आहे. दोन्ही समित्यांच्या अहवालाचा अभ्यास करून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
तो अहवाल लगेच पटलावर तो अहवाल आम्ही सरकार म्हणून आम्ही बघितला पाहिजे ना. त्याच्या संदर्भामध्ये आपण तो बघून त्याच्यानंतर आता कर्मचाऱ्यांनी त्यांची मागणी काय करावी हा त्यांचा अधिकार आहे, पण नेहमीच राज्यकर्ते आणि कर्मचारी संघटना यांचे अतिशय चांगले संबंध राहिले. एक अपवाद मला आठवतोय, त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, परंतु वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना बावन्न त्रेपन्न चोपन्न काहीतरी दिवस त्यावेळेसचा एक संप झालेला होता.
मोठा झाला.
तेवढाच अपवाद हा साधारण पाहायला मिळतो. मात्र नंतरच्या वेळेस थोडंसं पुढं मागं झालं, परंतु वेळोवेळी मार्ग निघाले आणि त्याच्या त्याच्यामध्ये मार्ग त्याच्यामध्ये शेवटी त्यांना चर्चा करावी लागेल, आम्हाला चर्चा करावी लागेल आणि त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी काढावा लागेल.
आता कसा भेटेल संप मग? काय चर्चा पुन्हा होणार आहे फेरी?
काल खरं तर एवढं व्यवस्थितपणे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं. माझी तर कर्मचारी संघटनांना, कर्मचाऱ्यांना, त्या संपामध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही हे संप मागे घ्या, सरकार तुमच्या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे, त्याबद्दल शब्द कालच मुख्यमंत्र्यांनी दिला.